पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भारतीय जनता पक्षाचे राशिवडे जिल्हा परिषद मतदारसंघातील अधिकृत उमेदवार रवींद्र कानकेकर व राशिवडे पंचायत समितीच्या उमेदवार साक्षी पाटील यांनी महायुती सरकारच्या वतीने राबवण्यात आलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, आयुष्मान भारत योजना, पंतप्रधान उज्ज्वला योजना, महिला सन्मान योजना अशा विविध योजना मतदारसंघातील मतदारांना भेटीगाठी, प्रचारफेरी या माध्यमातून संवाद साधला आणि मताच्या रूपाने आशीर्वाद देण्याचे आवाहन केले. त्यांना मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र राशिवडे मतदारसंघात दिसत आहे. पंतप्रधान आवास योजना, मोदी आवास घरकुल योजना, जलजीवन मिशन, मुलींना व्यावसायिक उच्च शिक्षण शंभर टक्के मोफत, सुकन्या योजना, लेक लाडकी योजना, किसान सन्मान योजना अशा विविध योजना भाजपा युती सरकारने सर्वसामान्य माणसांसाठी राबवल्या आहेत. देशात भाजपचे कमळ, राज्यात भाजपचे कमळ, कोल्हापुरात भाजपचे कमळ आहे. राशिवडे जिल्हा परिषद व राशिवडे पंचायत समिती मतदारसंघातील विकासासाठी आता जिल्हा जिल्हा परिषद सदस्य भाजपचा हवा, पंचायत समिती सदस्य भाजपचाच हवा. यासाठी राशिवडे जिल्हा परिषदेचे भाजपचे उमेदवार रवींद्र कानकेकर, पंचायत समितीच्या उमेदवार साक्षी पाटील यांना आपले बहुमोल मत देऊन सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन जिल्हा परिषदेचे उमेदवार रवींद्र कानकेकर व पंचायत समितीच्या उमेदवार साक्षी पाटील यांनी मतदारांना प्रचार फेरी व मतदान भेटीगाठी वेळी केले. या प्रचारफेरीत भाजपचे तालुका उपाध्यक्ष हरिभाऊ मगदूम, युवा मोर्चा उपाध्यक्ष अर्जुन पाटील, पोपट जमादार, सदाशिव जाधव, सुनील तवटे, रामचंद्र चौगुले, शुभम पिसाळ, शुभम मगदूम, सौरभ मगदूम, मधुकर कानकेकर, चेतन कानकेकर, लता कानकेकर, सौरभ कानकेकर, शुभम चौगले, विद्या गुळवणी, शांताराम सुतार, शुभम पोवार, प्रकाश सुतार, रोहन घाडगे आदी भाजपचे कार्यकर्ते, महिला प्रचार फेरीत सहभागी झाल्या होत्या. आर के न्यूज प्रतिनिधी पत्रकार सागर बोंद्रे, राशिवडे.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.